अगदी आयत्या वेळी पटकन होणारा आणि पोटभरीचा पदार्थ तुम्हालाही आवडते का? तर आज आपण मस्त चायनीज फ्राईड राईस पाहणार आहोत. बॅचलर देखील करू शकतील असा एवढा सोपा प्रकार आहे आणि पोट भरेल असा हा प्रकार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन वाटी कोलम तांदूळ स्वच्छ धुवून कुकरला शिजवून घेतलेला होता. या ठिकाणी तुम्ही बासमती तांदूळ सुद्धा वापरू शकता. तर मोकळा सुटसुटीत असल्यामुळे फ्राईड राईस खायला छान लागतो. तर या ठिकाणी आपल्याला तयार करून घेतलेला भात थंड करायला ठेवायचा आहे आणि छान मोकळा उलथण्याने किंवा चमच्याने करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता हे भात थंड झालं की आपल्याला फोडणी द्यायचं आहे. तर इथे मी कढईमध्ये साधारण एक चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आलं लसण ठेचून घेतलेलं यामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही आलं लसणाचे तुकडेसुद्धा वापरू शकता. अर्धा कप बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये टाकून घेतलेला आहे. हलकासा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सोबतच इथे मी टाकत आहे साधारण अर्धा कप इतकं पत्ता गोबी, पाव कप इतकं बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची आणि एक मध्यम आकाराचा ढोबळी मिरची ते सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे आणि मुठभर इतके इथे मी फ्रोझन मटार टाकून घेतलेला आहे. सगळ्या भाज्या मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं, याचा क्रंचीनेस असायला पाहिजे तरच भात खाताना मस्त लागतो. या ठिकाणी एखाद मिनिटं परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. नंतर यामध्ये साधारण अर्धा चमचा काळे मिरी पूड टाकून घेतलेला आहे आणि सोबतच पोहे खायच्या चमच्याने साधारण एक तीन चमचे इतकं रेड चिली सॉस आणि त्याचबरोबर तीन चमचे इतकं ग्रीन चिली सॉस, एक चमचा इतकं इथे मी सोया सॉस टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एक चमचा इतकं इथे मी टोमॅटो केचप टाकून घेतलेलं आहे. हे सगळे सॉसमध्ये मीठ असतात, त्यामुळे वरतून आणखीन मीठ टाकायची काही गरज नाही. तर या ठिकाणी जेव्हा आपण सॉस टाकतो भाज्या लगेचच छान नरमसूद अशा तयार होतात. तर या ठिकाणी सॉस सगळे भाज्यामध्ये मिक्स केल्यानंतर जे भात आपण मोकळा करून ठेवलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भात मिक्स करते वेळेस किंवा परतून घेते वेळेस गॅसचा फ्लेम मोठा असायला पाहिजे. भाज्या परतवते वेळेस सुद्धा गॅसचा फ्लेम मोठाच असायला पाहिजे. तर या ठिकाणी भाताचा छान असा चुरचुरीत आवाज आला पाहिजे तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हीच ती ट्रिक आहे. जर छान असा मोठ्या गॅसवर भाज्या आणि भात परतून घेताल तर अगदी गाड्यावर मिळतो त्या पद्धतीचा चायनीज फ्राईड राईस तुमच्याही घरी तयार करू शकता तुम्ही सुद्धा. अगदी पाच मिनिटात हे भाताचा प्रकार तयार होतो आणि सोबतच इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. असेल तर कांद्याची पात सुद्धा टाकून घ्या, मस्त चव येते. तर या ठिकाणी इथे आपला हा भाताचा प्रकार तयार झालेला आहे. बॅचलर देखील अगदी सहजपणे करू शकतात असा हा भाताचा प्रकार आहे. तर तुम्हाला आवडल्यास